नमस्कार, आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये एकदम गावरान पद्धतीची एकदम झणझणीत आणि तोंडाची चव वाढवणारी छान अशी कांद्याच्या पातीची सुकी भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एवढी कांद्याची पात घेतलेली आहे आणि हे वरचा असा भाग माती बीती लागली असेल त्या अशा पद्धतीने साफ करून घ्यायचा आहे. आणि ही कांद्याची पात तुम्ही कापायच्या अगोदरच याला धुवून घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा धुतल्यानंतर कापले तरीसुद्धा चालेल. तर याचे हे कांदे असतात ना वरचे, आपल्याला अशा पद्धतीने चाकून याला कट करून घ्यायचं आहे. म्हणजे कांदे आपण वेगळे कापणार आहोत त्यामुळं. तर अशा पद्धतीने हे कांदे आपल्याला कट करून घ्यायचे. म्हणजे भाजी राहील ना ती वेगळी आपल्याला कट करायची. तर मी इथं अगोदर धुवून नाही घेतलेली आहे, असेच कट करून घेऊ राहिले. कट केल्यानंतर मी इथं धुवून घेणार आहे. तर अशा पद्धतीनं मी ही इथं पात कट करून घेऊ राहिले. एकदम चविष्ट अशी याच्या पद्धतीची भाजी होती ना, तुम्ही नक्की अशा पद्धतीने एकदा करून बघा. तर बघू शकता अशा पद्धतीने ही कांद्याची पात मी आता इथं सगळी कट करून घेतलेली आहे. आता ही कांद्याची पात कट करून झाल्यानंतर याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पूर्ण धुवून आणि नितळ ठेवायचं, कारण याला भरपूर असं पाणी सुटतं. आणि जे कांदे आहेत ना आपले पुढचे, ते अशा पद्धतीने मी इथं वेगळे कट करून घेतलेले आहेत बारीक अशा पद्धतीने. आता लगेच आपण याची ना भाजी बनवायला सुरुवात करूया. तर गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचे. तेल गरम झाल्यानंतर लगेच मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतर लगेच आपण जो कांदा कट करून घेतला ना वेगळा, तो कांदा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हलकासा लाल रंगावर येईपर्यंत हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सतत हलवत राहायचे आणि मीडियम गॅसवरती हलकासा कांद्याचा कलर बदलून घ्यायचा आहे. तर बघू शकताय कांद्याचा हलकासा कलरसुद्धा बदललेला आहे. आता लगेचच काय करायचं, आपण जी काही कांद्याची पात धुवून घेतली ना स्वच्छ, ती याच्यामध्ये टाकून घ्यायची. यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे आणि मग याच्यामध्ये ही कांद्याची पात टाकून घ्यायची. ह्या भाजीला भरपूर असं पाणी सुटतं, त्यामुळे सुरुवातीला काय करायचं आहे, फास्ट गॅस ठेवायचा आहे आणि फास्ट गॅसवरती असं त्याला सतत हलवत राहायचं आहे. तर बघू शकता ही भाजी आता तुम्हाला एवढी दिसू राहिली, जसं जसं ही शिजत जाईल ना तशी तशी ही एकदम कमी होते. तर बघू शकता अशा पद्धतीने याला सतत हलवत राहायचं आहे. तर बघू शकता तुम्ही याला कसं पाणी सुटू राहिलेलं आहे. ह्या भाजीला भरपूर पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला काय करायचं, सुरुवातीला फास्ट गॅसवरती थोडंसं हलकंसं पाणी आटवून घ्यायचं आहे. आता काय करायचं, लगेच याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची, चवीनुसार मीठही टाकायचं आहे. तर ही कांद्याची पात अगोदरच तिखट असते, त्यामुळे जास्त याच्यात तिखट टाकायची अजिबात गरज लागत नाही. थोडंसंच इथं लाल मिरची पावडर टाकून घ्यायची. याच्यामध्ये मसाले, धना पावडर, गरम मसाला अजिबात टाकायची काहीच गरज नाही. एकदम साध्या पद्धतीत एकदम चविष्ट अशी भाजी बनवून तयार होते. आता याला व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता याच्यात भरपूर असं याला पाणी सुटलेलं, त्यामुळे काय करायचं आहे, फास्ट गॅसवरती 2 ते 3 मिनिटं याचं पाणी आपल्याला थोडंसं आटून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं मी एवढंच पाणी आटून घेतलेलं आहे. एकदम हलकंसं याच्यामध्ये पाणी दिसू राहिलेलं तुम्हाला बघू शकते. अजिबात जास्त पाणी नाही, हलकंसं आता याच्यात पाणी राहिलेलं आहे. आता लगेच याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आपल्याला आणि झाकण ठेवून ना ही भाजी मऊ होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायची. तर बघू शकता अगदी थोड्याच वेळात ही भाजी मस्त अशी शिजलेली आहे. आणि बघू शकताय तुम्ही पूर्ण पाणी यातलं आटलेलं आहे आणि छान अशी आपली भाजी आपली बनवून तयार झालेली आहे.
दिसायलाही खूप छान दिसू राहिली आणि चवीला तर एकदम अप्रतिम लागते. काही मसाले न वापरता एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये एकदम छान अशी चविष्ट भाजी बनवून तयार होते. तुम्हीसुद्धा एकदा अशा पद्धतीने नक्कीच बनवून बघा. याच्यामध्ये मुगाची डाळ टाकूनसुद्धा ही भाजी बनवतात, पण ती अशाच पद्धतीने बनवली तरीसुद्धा खूप छान लागते. बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा एकदम छान अशी भाजी आपली लागते. नक्की अशा पद्धतीने एकदा बनवून बघा आणि कशी वाटली ना रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी तरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि ही रेसिपी किंवा हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा. आणि नक्की एकदा अशा पद्धतीची ही भाजी बनवून बघा. मी याच्या अगोदरसुद्धा मेथीच्या भाजीची सुद्धा रेसिपी टाकलेली, तुम्ही नक्की बघा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.